श्री स्वामी समर्थ. कहाणी पिठोरीची, पिठोरी अमावस्येची. ही कहाणी वाचल्याने ऐकल्याने दुःख दारिद्र्य दूर होते, मनीची इच्छा पूर्ण होते. तर कहाणी पिठोरीची. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी बापांचं श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याचे वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात असे. असं सहा वर्ष झालं. सातव्या वर्षीही तसंच झालं. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं, तिला रानात हाकलून दिलं. पुढं जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथं तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण? इथं येण्याचं कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, मी तेवढ्याकरताच इथं आलेली आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का झालीस? तशी ब्राह्मणाची सून आपली सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून आहे. दरवर्षी मी श्रावणी औसेच्या अमावस्येच्या दिवशी बाळंत होई व मूल मरून जाई. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासऱ्यांचं श्राद्ध असे. माझं असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात असे. अशी सहा बाळंतपणं माझी झाली. सातव्या खेपेलाही असंच झालं. तेव्हा मामांजींना माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्ष उपाशी राहिला, तर तू घरातून चालती हो. असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घरातून घालवून दिलं. नंतर मी इथं आले. आता मला जगून तरी काय करायचं आहे? असं म्हणून ती खूप रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नको, घाबरू नको, अशी थोडी पुढं जा. तिथं तुला एक शिवांचं लिंग दृष्टीस पडेल, बेलाचं झाड लागेल. तिथं एका झाडावर गपचूप बसून राहा. रात्री नागकन्या, देव कन्या साती अप्सरांबरोबर घेऊन तिथं पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असं विचारल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील, कोण कोठची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू त्यांना सगळी हकीकत सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं आणि तिथून उठली, पुढं गेली. तो एक तिला बेलाचं झाड लागलं. जाता जाता तिथंच ती उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग तिच्या दृष्टीस पडलं.
तशी ती शेजारच्या झाडावर गपचूप लपून बसली, लपून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या, अप्सरांच्या स्वाऱ्यांसुद्धा तिथं स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगांची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरून आली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागं पाहिलं, त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण, कुठली तू म्हणून चौकशी त्यांनी केली. तिनं सर्व हकीकत त्यांना सांगितली. नागकन्या, देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अस्त्रांनी ती दाखवली. पुढं तिच्या साती मुलांना त्यांनी जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. पुढं तिला हे व्रत सांगितलं. चौसष्ट योगिनींची पूजा करायला त्यांनी सांगितलं आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तशी तिनं विचारलं, यानं काय होतं? आसरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मूलबाळ दगावत नाही, त्यांना काही धोका संकट राहत नाही, सुखासमाधानात ते नेहमी राहतात. पुढं ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटं वाटलं. अर्ध घटकेनं पाहू लागला तो. मुलं बाळं दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं. तसा तो उठला, घरात गेला. मूठभर तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून त्यांना घरात घेतलं. सर्व हकीकत सुनेला विचारली त्यांनी. तिनं ती सारी हकीकत काय झाली ती सांगितली. पुढं सर्वांना आनंद झाला आणि मुलं बाळांसकट ती सुखात नांदू लागली. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर ही कहाणी आवडली असेल तर नक्की ऐका आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.